नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. फायनली ऑगस्ट महिन्याचा हप्ता खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. आता राहिलेले जे उमेदवार आहेत, ज्यांना हप्ता आलेला नाही, त्यांना कधीपर्यंत हप्ता येणार, सोबतच वाढीव जे अनुदान आहे 2500 रुपये वाढवण्यात आलेलं अनुदान कधीपर्यंत मिळणार, ही सर्व माहिती तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याच्या नंतर जाणून घेता येणार आहे. त्यामुळे काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक पण करायचं आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी प्रत्येक महिन्याच्या पैशांसंदर्भातल्या वेळच्या वेळी सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे चॅनलची. त्याचबरोबर योजनेमध्ये लहान मोठे जे बदल होत आहेत, अनुदान वाढीसंदर्भात जे निर्णय घेतले जात आहेत, या सर्वांची माहिती सबस्क्राईब केल्यामुळे पाहण्यास मिळणार आहे वेळच्या वेळी. त्यामुळे चला, वाट कशाची पाहताय, सबस्क्राईब करून टाका चॅनलला. सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. तर पहा, संजय गांधी निराधार अनुदान योजना पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता वितरण सुरुवात झालेली आहे. ऑफिशियलरित्या आपण पाहिलेलं आहे की हा जो हप्ता आहे तो 7 तारखेपासून वितरण सुरू झालेला आहे. 7 तारखेपासून, 7 तारखेला दुपारी 2:30 वाजल्यापासून हे वितरण करण्यात येत आहे. यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील जे लाभार्थी आहेत, 5 प्रकारचे लाभार्थी, त्यामध्ये श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी, दिव्यांग लाभार्थी, सोबतच विधवा महिला, आजारी व्यक्ती, या सर्वांना योजनेचा जो ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे हा जमा करण्याची प्रक्रिया 7 ऑगस्टपासून सुरू झालेली आहे. 7 ऑगस्टपासून 2:30 वाजल्यापासून हे पैसे आलेले आहेत आणि बऱ्याच लाभार्थ्यांना पैसे जमा झाले आहेत. पण असेही आणखीन काही लाभार्थी आहेत ज्यांना पैसे आलेले नाहीत, तर त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण सूचना आहे, त्यांना कधीपर्यंत पैसे जमा होतील. तर ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता वितरण आहे हे एकूण 4 दिवस चालणार आहे. पहा, 4 दिवस प्रक्रिया सुरू असणार आहे हप्ता वितरण करण्याची. त्यामुळे सर्वांना एकाच दिवशी, सर्वांना एकाच वेळी पैसे काही मिळणार नाहीत. तर 4 दिवसामध्ये सर्वांना पैसे मिळून जातील जे लाभार्थी आहेत त्यांना. सोबतच या महिन्यामध्ये 1,60,000 नवीन लाभार्थी DBT झालेले आहे. DBT त्यांचं झालेलं आहे, म्हणजे ते लाभार्थी होते अगोदर, परंतु त्यांचं DBT activate झालेलं नव्हतं. आणि यावेळेस जो महसूल सप्ताह साजरा करण्यात आलेला आहे, या महसूल सप्ताहाच्या माध्यमातून 1,60,000 लाभार्थ्यांचं DBT active झालेलं आहे आणि या 1,60,000 लाभार्थ्यांना आता या योजनेचा लाभ जो आहे तो देण्यात येणार आहे. तर या सर्व लाभार्थ्यांना 4 दिवसामध्ये पैसे मिळणार आहेत. 7 तारखेपासून वितरण सुरू झालेलं आहे.
11 तारखेपर्यंत हे पैसे सर्वांना मिळून जातील. आता बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले नाहीत, यवतमाळ जिल्ह्यामध्ये पैसे आलेले नाहीत, आणखीनही असे जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले नाहीत, तर काळजी करू नका, तुम्हाला हे पैसे 11 ऑगस्टपर्यंत 100% मिळून जातील. 4 दिवस प्रक्रिया सुरू असणार आहे, त्यामुळे हे पैसे 11 ऑगस्टपर्यंत राहिलेल्या सर्व उमेदवारांना, सर्व लाभार्थ्यांना शासनाच्या माध्यमातून DBT करण्यात येणार आहेत. आता राहता राहिला प्रश्न, 2500 रुपये वाढीव अनुदान कधी मिळणार? दिव्यांग बांधवांना जे 2500चं अनुदान वाढवण्यात आलेलं आहे, म्हणजे अगोदर 1500 वाढ झालेली आहे 1000 रुपये, तर हे 2500 रुपये कधी मिळणार आहेत? तर पुढच्या महिन्यापासून हे मिळू शकतात. ऑफिशियल शासन निर्णय आल्याच्या नंतर हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया सुरू होईल. सोबतच थकीत अनुदानासंदर्भातला आणखीन कुठलाच निर्णय शासनाने घेतलेला नाही. थकीत अनुदानासंदर्भातली कोणतीही महत्त्वपूर्ण अपडेट मिळाली की ती तुम्हाला कळवण्यात येणार आहे. त्यामुळे काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला, विसरला असाल सबस्क्राईब करायचं तर टाका सबस्क्राईब करून. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका महत्त्वपूर्ण अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.